नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही जॉब अपडेट आहे Indo Tibetan Border Police Force अंतर्गत जे आहे sub inspector telecommunication, head constable telecommunication आणि Constable टेलिकम्युनिकेशन या पदांची भरती निघालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. यामध्ये रिक्त पदांचा तपशील खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यामध्ये सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन या पदाच्या एकूण ब्याण्णव वॅकन्सी आहे. हेड Constable टेलिकम्युनिकेशन पदाच्या तीनशे त्र्याऐंशी वॅकन्सी आहे आणि Constable टेलिकम्युनिकेशन या पदाच्या एकावन्न वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहेत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. दहा टक्के वॅकन्सी जी आहे एक सर्व्हिसमॅनसाठी त्यांनी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. यामध्ये पे स्केल जर बघितले मित्रांनो तर सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतके वेतनमान राहील. हेड Constable टेलिकम्युनिकेशनसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर आणि Constable टेलिकम्युनिकेशनसाठी एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर इतकं वेतनमान यामध्ये दिलं जाणार आहे. एलिजिबिलिटी कंडिशनमध्ये एज लिमिट त्यांनी सांगितलं आहे. सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी तुमचं वय कमीत कमी वीस वर्ष, जास्तीत जास्त पंचवीस वर्ष असलं पाहिजे. हेड Constable टेलिकम्युनिकेशनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष आणि Constable टेलिकम्युनिकेशनसाठी अठरा ते तेवीस वर्ष त्यांनी एज लिमिट दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो एज लिमिटमध्ये जे आहे रिलॅक्सेशनसुद्धा लागू राहणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन दिलं जाईल. आता आपण एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दल जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी जर बघितलं तर बॅचलर डिग्री मागितलेली आहे सायन्समध्ये, म्हणजे बी एस सी मागितलं आहे. यामध्ये बी एस सीला जे आहे फिजिक्स, केमिस्ट्री किंवा मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट तुम्ही शिकले असले पाहिजे. जर मॅथमॅटिक्स नसेल तर त्या जागी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन अशा प्रकारचे सब्जेक्ट तुम्ही शिकले असले पाहिजे. किंवा बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन जर तुमचं झालं असेल तर देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. किंवा B in electronics and communication झालं असेल किंवा इन्स्ट्रुमेंटेशन किंवा कम्प्युटर सायन्स झालं असेल किंवा इलेक्ट्रिकल ऑर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी झालं असेल तरी देखील तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. अशा प्रकारे त्यांनी या पदासाठी दिला आहे. यानंतरचे पोस्ट आहे हेड Constable टेलिकम्युनिकेशन. यासाठी जे आहे इयत्ता बारावी पास तुम्ही असले पाहिजे. बारावीला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या सब्जेक्टमध्ये प्रत्येकी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण असले पाहिजे. यामध्ये जे आहे हे ॲग्रिगेट पंचेचाळीस टक्के मार्क्स त्यांनी मागितलेले आहे. किंवा ऑरमध्ये दिलेलं आहे की दहावी पास असाल आणि दोन वर्षाचा तुम्ही I T I केला असेल इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल किंवा कम्प्युटरमध्ये तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. किंवा ऑरमध्ये आणखी त्यांनी दिलेलं आहे की इयत्ता दहावी पास तुम्ही असले पाहिजे, ज्यामध्ये सायन्स सब्जेक्ट तुम्ही घेऊन जे आहे इयत्ता दहावीमध्ये पास असले पाहिजे. सोबतच तीन वर्षाचा तुम्ही डिप्लोमा केला असला पाहिजे, जो की इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्युनिकेशन किंवा इन्स्ट्रुमेंटेशन किंवा कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा इलेक्ट्रिकल यामध्ये हा डिप्लोमा तुमचा असला पाहिजे.
यानंतरची पोस्ट आहे Constable टेलिकम्युनिकेशन. यामध्ये जर बघितलं तर उमेदवार इयत्ता दहावी पास असला पाहिजे आणि जर समजा तुमच्याकडे डिप्लोमा किंवा I T आयचा कोर्स तुम्ही केला असेल तर त्यामध्ये जे आहे प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये डिप्लोमा किंवा I T I झाला असेल तर त्यासाठी जे आहे खालील प्रकारचं बोनस मार्क्ससुद्धा तुम्हाला दिले जातील. आता समजा तुम्ही डिग्री जर होल्डर असाल आणि तुम्ही जर डिग्री लेवलला टेलिकम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुमची डिग्री झाली असेल तर तुम्हाला पाच मार्क्स जे आहे दिले जातील. त्यानंतर आहे डिप्लोमा सर्टिफिकेट होल्डरसाठी जर बघितलं तर त्यांना तीन मार्क्स आणि I T I certificate होल्डरला दोन मार्क्स यामध्ये दिले जातील. हे बेनिफिट जे आहे हे घेण्यासाठी तुम्हाला फॉर्ममध्ये तशा प्रकारे जे आहे प्रश्न विचारला आहे त्यानुसार तुम्हाला त्याचा आन्सर द्यावा लागेल की तुम्ही ते उत्तीर्ण केले आहे की नाही आणि त्यानुसारच तुम्हाला नंतर त्याचे बोनस मार्क्स जे आहे अलॉट केले जातील. आता यामध्ये एज लिमिट आणि रिलॅक्सेशनसाठी काउंट करण्याची जी डेट आहे ही लास्ट डेट आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं जे काही एज आहे हे काउंट करण्यात येणार आहे. यामध्ये S C, S T, O B C, non क्रिमिनलसाठी जे आहे यामध्ये वयामध्ये सूटसुद्धा लागू राहणार आहे. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जे आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी व्हॅलिड असलं पाहिजे. यानंतर एज रिलॅक्सेशनची इथे चार्ट दिलेला आहे जे की मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतर पुढची इन्फॉर्मेशन खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, यामध्ये फिजिकल स्टँडर्ड टेस्ट तुमची घेतली जाईल, ज्यामध्ये जे हाईट आहे मित्रांनो ते शेड्यूल ट्राईबसाठी मेल कॅन्डिडेटचे एकशे बासष्ट पॉईंट पाच आणि फिमेलसाठी दीडशे सेंटीमीटर असली पाहिजे आणि काही स्पेसिफिक रिजनसाठी हाईट जे आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर मेलसाठी आणि फिमेलसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर त्यांनी मागितली आहे. आणि जे काही उर्वरित सर्व काही स्टेट्स राहतात त्यांच्यासाठी जर बघितलं तर हाईट जे आहे मेल कॅन्डिडेटची ही एकशे सत्तर सेंटीमीटर आणि फिमेलसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर त्यांनी मागितलेली आहे. आता यामध्ये जे चेस्ट आहे तर ही चेस्ट फक्त मेल कॅन्डिडेटसाठी त्यांनी मागितली आहे. तर यामध्ये चेस्ट जी आहे ही नॉर्मल कॅन्डिडेटसाठी जर समजा तुम्ही सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी अर्ज करत असाल तर ऐंशी ते पंच्याऐंशी सेंटीमीटर आणि हेड Constable आणि Constable टेलिकम्युनिकेशन या पदासाठी अर्ज करत असाल तर त्यासाठी सुद्धा ऐंशी ते पंच्याऐंशी सेंटीमीटर चेस्ट जी आहे ही त्यांनी मागितलेली आहे. एस टी कॅटेगरीसाठी यामध्ये चेस्टमध्ये रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता न फुगवता सत्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगून ब्याऐंशी सेंटीमीटर असले पाहिजे सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी. आणि हेड Constable आणि कॉन्स्टेबलसाठी जर बघितलं तर चेस्ट जी आहे न फुगवता शहात्तर आणि फुगून एक्क्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. वेट जे आहे तुमच्या हाईटच्या प्रपोर्शनेट त्यांनी मागितलेलं आहे. यानंतर बेसिकल मेडि बेसिक मेडिकल स्टँडर्ड्स त्यांनी सांगितलेले आहे, त्यानुसार तुम्ही जे काही आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे.
यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी अप्लिकेशन फी जर बघितली मित्रांनो तर ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसच्यासाठी ही फी आकारण्यात आलेली आहे, ज्यामध्ये सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशनसाठी दोनशे रुपये शुल्क यांनी आकारलेलं आहे आणि हेड Constable व Constable टेलिकम्युनिकेशनसाठी शंभर रुपये शुल्क जे आहे यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट म्हणजे S C, S T, ex serviceman आणि सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवारांना कुठल्याही प्रकारची फी यामध्ये त्यांनी आकारलेली नाही आहे. तर यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. सिलेक्शन प्रोसेसबद्दल त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला जे आहे ऑनलाईन फॉर्मनुसार जे आहे रिक्रुटमेंटसाठी जे काही एक्झाम सेंटर आहे ते दिलं जाईल. त्यानंतर जे आहे तुम्हाला पुढे बोलावलं जाईल. तर येथे जे आहे जेव्हा तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्टला बोलावलं जाईल तर त्यावेळेस जे आहे तुम्हाला प्रिंटआउट जे आहे ऑनलाईन फॉर्मची ते घेऊन येणे गरजेचं राहील. ॲडमिट कार्ड तुम्हाला घेऊन येणे गरजेचं राहणार आहे. त्यानंतर पी ई टी आणि पी एस टी तुमची घेतली जाईल. यामध्ये जे आहे एक्झामिनेशनबद्दलचं इन्फॉर्मेशन दिलेली आहे मित्रांनो, जे की तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. यानंतर जे आहे फिजिकल स्टँडर्ड टेस्टची इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे, कशा प्रकारे कंडक्ट केली जाईल. त्यानंतर जर तुम्ही पी ई टी किंवा पी एस टी जर आहे समजा पास केली तर मित्रांनो तुम्हाला रिटन एक्झामिनेशन देण्याचे चान्स दिला जाईल. रिटन एक्झामिनेशनमध्ये पोस्ट वाईज जे आहे हा सिलेबस थोडा व्हॅरी करतो, तर तुम्ही यामध्ये जे आहे ते चेकआउट करू शकता की कोणत्या पोस्टसाठी कशा प्रकारे सिलेबस त्यांनी दिलेला आहे. यामध्ये जे आहे मिनिमम पर्सेंटेज तुम्हाला मार्क्स घेणे गरजेचं राहील रिटन एक्झामिनेशनला, जसे की जनरल, ई डब्ल्यू एस आणि एक सर्व्हिसमॅनसाठी पस्तीस टक्के आणि S C, S T, O B C non क्रिमिनलसाठी तेहतीस टक्के गुण जे आहे घेणे गरजेचं राहील. बाकी हे मिनिमम क्रायटेरिया आहे आणि ओव्हरऑल जे काही तुम्हाला एक्झामला मार्क्स मिळतील त्या आधारेच तुमचं यामध्ये सिलेक्शन केलं जाईल. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन घेतलं जाईल, त्यानंतर तुम्हाला पुढे जॉईनिंग दिली जाईल. अशा प्रकारे जे आहे ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. जवळपास अठ्ठावीस पानाची ही जाहिरात आहे मित्रांनो. जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.